हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं खूप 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 स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सहा जून दोन हजार चोवीस, वार गुरुवार. आज आलेली आहे वैशाख महिन्यातील अमावस्या. या अमावस्येला दर्श अमावस्या या नावाने देखील ओळखले जाते आणि या दिवशी शनी जयंती देखील आलेली आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अमावस्येच्या दिवशी असं म्हणतात की आपले पूर्वज पृथ्वीवर आलेले असतात आणि त्यांचे वंशज त्यांची पूजा करून आशीर्वाद घेतात. कालसर्पदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. कालसर्पदोष तुमचे जीवन कठीण करत असतात. तुमच्या कुंडलीतून कालसर्पदोष दूर करण्यासाठी काही उपाय या आजच्या दिवशी सांगितलेले आहेत, ते आपण करावेत. हिंदू धर्मामध्ये दर अमावस्येला खूप महत्त्व आहे. त्यातल्या त्यात आज जी शनी जयंती दिवशी केल्या गेलेल्या उपायांमुळे तुम्हाला अडचणींमधून, तुम्हाला असलेल्या दोषापासून, श शनीच्या साडेसातीपासून, कालसर्पदोष असले यापासून मुक्ती मिळण्यासाठी हे उपाय खूप प्रभावी असू शकतात. एखाद्याचे जीवन जे आहे ते बदलून जाऊ शकते आणि खूप काही बदल तुमच्या आयुष्यात येऊ शकतात. तसं तर प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला आपण उपाय करतच असतो, कारण अमावस्या ही तिथी जी आहे ती देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस देखील मानला जातो. अमावस्येला असे काही साधे सोपे उपाय आपल्याला करायचे आहेत. असाच एक उपाय या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला आज आलेल्या दर्श अमावस्ये दिवशी साध्या उपायांसोबतच तसेच कापुरासोबत कोणत्या वस्तू जाळायच्या आहेत व त्या सर्व वस्तूंमुळे तुमच्या घरावर मध्ये लागलेले दोष, नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर हा उपाय क्रश कशा प्रकारे करायचा आहे, तर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला तुम्हाला कापुरासोबत कोणत्या वस्तू जाळायच्या आहेत, नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका, कारण ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर बघा, मी आजच्या व्हिडिओमध्ये तीन महत्त्वाचे उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुमच्या समस्येनुसार कोणताही उपाय तुम्ही करू शकता. तर आपल्या आयुष्यात आपण अनेक अडचणींना, समस्यांचा सामना करत असतो. बघा, जी लोक रात्रंदिवस काम करतात, कष्ट करतात, तरी त्यांच्या पदरी निराशा पडते. त्यांना त्यांच्या व्यवसायात वारंवार तोटा सहन करावा लागतो. ज्यांचं वैवाहिक जीवन अडचणीत असतं त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. घरातील आजारपण सतत असतं, म्हणजेच घरात सतत एखादी व्यक्ती आजारी असते, ती व्यक्ती बरी होते न होते तोपर्यंत दुसरी व्यक्ती आजारी पडते व या व्यक्तींच्या आजारपणात त्यांच्या उपचारासाठी घरात आलेला पैसा निघून जातो. म्हणजेच पैसा लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर राहत नाही. अनावश्यक खर्च तुमच्या हातून होतात. इच्छा नसताना देखील हा खर्च करावा लागतो. त्यामुळे कर्जाचा डोंगर तयार होतो, कर्जबाजारीपणा वाढतो, घरात वादविवाद होतात, पतीपत्नीत वाद होतात. घरामध्ये जर तुमची मुलं असतील मोठी तर त्यांचे लग्न जमत नाही, तर किंवा एखाद्याचं लग्न झालेलं आहे, खूप वर्ष झाले आहेत, पण त्यांना मूलबाळ होत नाही. अशा अनेक समस्या असतात आणि या समस्या आपल्या घरात असलेल्या नकारात्मकता, वास्तुदोष किंवा शनीची साडेसाती या सगळ्यांमुळे होतात. बघा, शनिदेव हे न्यायाची देवता मानली जाते, म्हणजेच आपल्या कर्मानुसार शनिदेव आपल्याला त्याचे फळ देत असतात. त्यामुळे या अमावस्या तिथीवर काही साधेसुधे उपाय करून तुम्ही तुमच्या घरातील दोष, नकारात्मकता पूर्णपणे घालवू शकता. तर हे दोष तुमच्या घरामध्ये नकारात्मकता घालवण्यासाठी अनेक खर्चिक उपाय सांगितले जातात. प्रत्येकालाच हे उपाय करणे शक्य होत नाही, त्यामुळे हे साधेसुधे उपाय काही विशिष्ट तिथीवर करून तुम्ही तुमच्या घरातील सुख समृद्धीला आकर्षक करू शकता. एखाद्या व्यक्तीच्या मेहनतीला फळ मिळू शकते, त्याचे वैवाहिक जीवन चांगले होऊ शकते, त्याचे आरोग्य चांगले होते, आर्थिक स्थिती सुधारते आणि म्हणूनच आज तुम्हाला हे उपाय करायचे आहे. या उपायामुळे तुमची नक्कीच प्रगती होऊ शकते. हे उपाय करताना तुम्हाला घरात काही सेवा करता आल्या तर त्या नक्कीच करा. तर बघा, आज तुम्हाला भगवान शंकरांचं ध्यान करायचं आहे, त्यांची मनोभावे पूजा करायची आहे. जर तुम्हाला जमलंच तर वाहत्या पाण्यात तुम्ही एक नारळ आणि अक्का मसूर प्रवाहित करायचा आहे. तसेच आजच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून सात वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत.
आणि गरिबांना यथाशक्ती दान करायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी शनी मंदिरात आवर्जून जावे आणि शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही तेथे जाऊन तेल अर्पण करायचे आहे, शनिमंत्र म्हणायचा आहे. त्यामुळे शनीची साडेसाती हळूहळू कमी होईल. शनिदेवतांचा आशीर्वाद मिळाला तर तुमच्या अडचणी दूर होतील. आता यानंतरचा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला करायचा आहे. सगळ्यात आधी देवघरातील दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, कारण आपण कोणतेही उपाय, कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीनेच करत असतो. त्यामुळे दिवा प्रज्वलित करून धूप दीप लावायचा आहे. तुळशीला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीला देखील तुम्हाला दीप धूप आणि दीप अर्पण करायचं आहे किंवा लावायचं आहे. त्यानंतर एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा छोटीशी पणती घ्यायची आहे. त्या ती जे मातीचं भांडं आहे ते एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्यामध्ये अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा हे समृद्धीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे मातीच्या भांड्यात त्या अक्षदा टाकायच्या आहे. या मातीच्या भांड्याखाली एक प्लेट का घ्यायची मी तुम्हाला मगाशीही सांगितलं, कारण हे भांडं गरम होऊन तुमचा हात भाजू शकतो, त्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला सात भीमसेन कापराच्या वड्या या अक्षदांवरती ठेवायच्या आहेत. घरातील नकारात्मकता हे भीमसेन कापूर याच्यामुळे कमी होते किंवा जाण्यास मदत होते. कापूर हे सकारात्मकतेचा संचार करतो, म्हणून कापूर आपल्याला घ्यायचा आहे. एक चमचा शुद्ध गाईचं तूप या कापरावर टाकायचं आहे, कारण तुपाचे उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी करतो आणि तुपामुळे कापूर हा बराच वेळ जळत राहतो. गाईचं तूप नसेल तर म्हैशीचं तूप पण तुम्ही टाकू शकता. त्यानंतर त्यावर तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. आता या कापरासोबत अजून काही वस्तू जाळायच्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा, दोन हिरव्या विलायची, चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ जे आहे ते नकारात्मकता घालवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. पिवळी मोहरी तुम्हाला याच्यामध्ये चिमूटभर घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी नसेल तर आम्ही काळी मोहरी घेऊ का, चालेल का? तर असं अजिबात चालणार नाही, कारण ह्या उपायासाठी आपल्याला पिवळीच मोहरी लागणार आहे किंवा आज शनी जयंती असल्यामुळे आपल्याला आवर्जून यावर काळे तीळ देखील टाकायचे आहे. देवघरासमोर सगळ्या वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत आणि महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. जोपर्यंत कापूर प्रज्वलित होत आहे तोपर्यंत हा मंत्र जप करायचा आहे. थोड्या वेळाने देवघरासमोर हे मातीचं भांडं ठेवायचं त्यानंतर संपूर्ण घरातून ते फिरवायचं. त्यावेळी घराच्या खिडक्या व दारे उघडे ठेवायचे आहेत. महामृत्युंजय जप हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे, त्यामुळे घरातील संपूर्ण दोष नष्ट होतात. आता हे भांडं घेऊन तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराजवळ जायचं आहे. घराकडे तोंड करून तुम्हाला हे भांडं तीन वेळा घरावरून उतरवायचं आहे. त्यानंतर तुळशीवरून देखील तुम्हाला हे तीन वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि घराच्या उंबरठ्याबाहेर ठेवायचं आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहेत तोपर्यंत शक्य असेल तर दरवाजा तुम्हाला उघडा ठेवायचा आहे. ज्यावेळी या सगळ्या वस्तू जळतील तेव्हा घरातील सगळी नकारात्मकता नष्ट होईल. सगळ्या वस्तू जळाल्यानंतर जी रक्षा तयार होते ती तुम्हाला घरात आणायची नाही, तर त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ही रक्षा एखाद्या झाडाच्या बुंद्याखाली टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे, तो म्हणजे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी. बघा, आज अमावस्या पण आहे. अमावस्या हा दिवस लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस मानला जातो. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, परत एकदा एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, ते एखाद्या ताटामध्ये ठेवून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाच भीमसेन कापराच्या वड्या घ्यायच्या. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन अख्ख्या लवंगा घ्यायच्या, दोन अख्ख्या हिरवे विलायची घ्यायची आणि त्याच्यामध्ये एक चमचा गाईचं तूप टाकायचं आणि आपल्या देवघरासमोर या सगळ्या वस्तू प्रज्वलित करायच्या. या प्रज्वलित झाल्यानंतर आपल्या संपूर्ण घरामधून या व ज्या प्रज्वलित झालेल्या वस्तू आहेत त्या फिरवून आणायच्या आणि आपल्या देवघरासमोर त्या ठेवून द्यायच्या. या सगळ्या वस्तू संपूर्णपणे जळाल्यानंतर त्याची जी रक्षा तयार होते ती रक्षा आपल्या कुटुंबातील सगळ्या सदस्यांना लावायची. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये असलेले दोष किंवा कोणाची जर नजरबाधा झालेली असेल तर यापासून मुक्तता मिळते. त्यानंतर मी तुम्हाला इथे तिसरा उपाय सांगणार आहे. जर तुमच्या पती पत्नींमध्ये भांडणं होत असतील, वादविवाद होत असतील, पटत नसेल तर रात्री झोपताना उशाखाली तुम्हाला दोघाही पती पत्नींना दोन भीमसेन कापराच्या वड्या आणि एक अख्खी लवंग ठेवायची आहे. रात्रभर ती लवंग तशीच उशाखाली ठेवायची आहे. सकाळी उठल्यानंतर आंघोळ न करता तुमच्या घराच्या बाहेर किंवा स्वयंपाकघरात जी बाल्कनी असते त्याच्या बाहेर ही जी भीमसेन कापराच्या दोन वड्या आणि लवंग आहे ती प्रज्वलित करायची आहे, म्हणजे जाळायची आहे. त्यामुळे पती पत्नीतील वाद मिटतील, पती पत्नीमध्ये प्रेम निर्माण होईल, घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी नांदेल.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी जे उपाय तुम्हाला सांगितले ते नक्की करून बघा, याचा नक्कीच चांगला फायदा तुम्हाला जाणवेल. आपल्या घरामधील नकारात्मकता, दोष, शनीची साडेसाती यापासून मुक्तता होईल, पतीच्या व्यव व्यवसायामध्ये वाढ होईल, मुलांमध्ये जे दोष निर्माण आहे झालेले आहेत ते दूर होतील. ही जर माहिती आजच्या व्हिडिओमधील तुम्हाला आवडली असेल तर माझा हा व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रमंडळींसोबत, परिवारासोबत शेअर करा, ज्यामुळे माझ्या चॅनेलवरती जो पण कोणी नवीन मित्रपरिवार निर्माण होईल त्यामुळे त्यांच्यापर्यंत ही माहिती अगदी सहजपणे पोचेल आणि त्यांनाही त्याचा फायदा होईल. तर आजची झालेली ही सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.